जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पंचायत समितीची मासिक सभा सभापती अंजना वसावे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आज झालेल्या पंचायत समितीच्या मासिक सभेत उपसभापती संतोष साबळे, सहाय्यक गटविकास गटविकास अधिकारी संदीप वायकळ, विस्तार अधिकारी सागर राजपूत, बांधकाम विभागाचे अभियंता गांगुर्डे, पाणी पुरवठा विभागाचे अभियंता शेखर मराठे, तालुका वैद्यकीय अधिकारी जाफर तडवी यांच्यासह पंचायत समितीचे सदस्य व संबंधित खात्याचे खाते प्रमुख उपस्थित होते. पंचायत समितीच्या झालेल्या मासिक सभेत सदस्यांचे रजेचे अर्ज आले असल्यास मंजुरी देणे, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, महत्त्वाचे शासन निर्णय परिपत्रकाचे वाचन करणे, पंचायत समितीने केलेल्या ठरावावरील पूर्ततांचा आढावा घेणे, सामाजिक वनीकरण, तालुका कृषी कार्यालय, महावीज वितरण कंपनी, एस टी महामंडळ, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, वन विभाग, शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन, कृषी, बांधकाम, लघु सिंचन, ग्रामीण पाणीपुरवठा, एकात्मिक बालविकास योजना, ग्रामपंचायत नरेगा, एम एस आर एल एम उमेद बचत गट, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या खात्यांचा आढावा घेण्यात आला. पंचायत समितीच्या झालेल्या मासिक सभेत कृषी विभागातर्फे महाडीबीटीसाठी फॉर्म गेल्या वर्षी भरलेत, अद्याप ते मंजूर झाले नाहीत. तसेच मागील एक वर्षापासून ठिबक सिंचनाची योजना बंद असल्याची तक्रार पंचायत समिती सदस्यांकडून करण्यात आली. तर एस टी महामंडळ बाबत नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे बस स्थानकावर एस टी बस येत नाही व ती स्थानकात थांबत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसमध्ये बसण्यासाठी जावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून रोडापलीकडे जाऊन एसटीने प्रवास करावा लागत असल्याची गंभीर तक्रार पंचायत समिती सदस्यांनी केली. शिक्षण विभागाबाबत नंदुरबार तालुक्यातील धुळवदयेथील मदयधुंद शिक्षकाची तक्रार करण्यात आली. तिथे शिक्षक बदलण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शिक्षक मदयधुंद होऊन शाळेत येतो अशी गंभीर तक्रार पंचायत समिती सभापती अंजना वसावे यांनी मांडली. तालुक्यातील आसाने, रनाळे, घोटाणे येथील शाळा इमारत नादुरुस्त अवस्थेत असल्याने तसेच रनाळे येथे किचनशेड गळत असल्याची गंभीर तक्रार करण्यात आली. त्याचप्रमाणे मुलींची शाळा असून तेथे पुरुष शिक्षक आहे तर महिला शिक्षक नियुक्त करण्याची मागणी करण्यात आली. घोटाणे येथे विद्यार्थी संख्या जास्त असल्याने तेथे एकच शिक्षक आहेत, तिथे अतिरिक्त शिक्षक देण्याची मागणी करण्यात आली.
त्याचप्रमाणे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नंदुरबार तालुक्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकोणसाठ हजार दोनशे त्र्याहत्तर अर्ज प्राप्त झाले असून छप्पन्न हजार सातशे अर्ज हे मंजूर करण्यात आले असून पंचवीसशे सात अर्ज हे फेर तपासणीसाठी पाठविले असल्याची माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आली, तर सतरा अर्ज हे फेटाळण्यात आले असल्याचे देखील माहिती प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे घुली ग्रामपंचायतीस अंगणवाडी इमारत नसल्याची तक्रार या ठिकाणी मांडण्यात आली, तर तेथील मुले हे रस्त्यावरच बसून असतात अशी गंभीर तक्रार या ठिकाणी करण्यात आली. त्याचप्रमाणे येथील अंगणवाड्यांची दयनीय अवस्था झाली असून इमारत नादुरुस्त अवस्थेत आहे. अंगणवाडीतील पोषण आहार हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा येत असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आली, तर शासनाकडून येणारा पोषण आहार हा निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे लाभार्थी घेण्यास नकार देत असल्याचा प्रकार समोर आला आहे. त्याचप्रमाणे वीज महामंडळ अंतर्गत कोठली येथे एम एस कर्मचारी उपस्थित राहत नसल्याची तक्रार सभापती यांनी मांडली. ग्रामपंचायत अंतर्गत येथील शबरी घरकुल योजनेचा लाभार्थ्यांना एकच हप्ता मिळाला असल्याची तक्रार करण्यात आली असून तेथे रोजगार सेवक सेवक लक्ष देत नसल्याने हप्ता वेळेवर मिळण्यास अडचण होत आहे. तसेच ऑपरेटर देखील त्या ठिकाणी येत नसल्याची गंभीर तक्रार करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.